मोहरम हिंदू सण असतील, मुस्लिम सण असतील, हे सामाजिक ऐक्यासाठीच एकत्र येणारे हे महोत्सव असतात. गीतेमध्ये एक श्लोक आहे की यो मा पश्यंती सर्वत्र सर्वं मयि पश्यंती तस्यां न प्रणश्यामि तस्मेन प्रणश्यति. त्याच्यामध्ये गीतेमध्ये कृष्णाने हे सांगितलं की या पृथ्वीवरील चराचरामध्ये मी आहे. मी म्हणजे भगवंताचा वास आहे आणि त्यामुळं हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, जे कुठले धर्म या पृथ्वीवरती असतील त्या सगळ्यांचा परमात्मा कुठंतरी एकच आहे आणि त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे सगळ्या प्रार्थनेच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. ज्याच्या ज्या ज्याच्या ज्याच्या परंपरेप्रमाणे ह्यांच्या पूर्वजांनी ह्यांना सांगितलं की तुम्ही असं केल्यानंतर तुम्ही तुमची प्रार्थना अल्लापर्यंत पोहोचते. आमच्यानी सांगितलं की असं केल्यानंतर तुमची प्रार्थना परमेश्वरापर्यंत पोहोचते. तर प्रत्येक धर्माने सगळ्या समाजाला शिकवण तीच दिलेली आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीनं जगलं पाहिजे. आणि आमच्या लिंगायत धर्मामध्ये आमच्या संस्थापक लिंगायत धर्म संस्थापक रेणुकाचार्यांनी सांगितलं होतं की मानव धर्माचे जय आणि धर्मदेश विश्वाची शांती, म्हणजे माणुसकीच्या धर्माचा विजय व्हावा आणि विश्वाला त्याच्यामुळे शांती मिळावं. विश्वाला म्हणजे फक्त भारताला नाही, महाराष्ट्राला नाही, मंद्रुपला नाही, तर त्या विश्वाला शांती मिळावं. म्हणजे कुठलाही धर्म जरी घेतला तर त्या सगळ्या धर्माने, त्या सगळ्या संतांनी, सगळ्या महंतांनी, जे बी कोणी असतील दिशादर्शक, मार्गदर्शक संत, ते सगळ्यांनी ते सांगितलं की बाबा माणुसकीचा धर्मच मोठा आहे आणि त्या धर्मामुळे त्या जगाला शांती मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थानं उत्सव साजरे करत असताना सर्व धर्माच्या शांततेसाठीच उत्सव हे साजरे करायचे असतात. आणि असे कार्यक्रम नेहमी मी बघतो, साधारण 10-15 वर्ष झालं या ठिकाणी येतो. इथले देखील सगळे मुस्लिम समाज बांधव वेगवेगळ्या धर्माच्या लोकांना सोबत घेऊन कुठल्याही हिंदू असेल, मुस्लिम असतील, शीख असेल, ईसाई असेल, बुद्ध असतील, या सगळ्या लोकांना सोबत घेऊन एक मोहरम हे सण साजरा करून समाजामध्ये ऐक्याची भावना आणि ऐक्याचे संदेश देण्याचं काम या ठिकाणावरील तरुण देत असतात. अशाच पद्धतीनं मंद्रुपमध्ये तर नाहीच नाही तर दक्षिण सोलापूरमधील असंख्य जे गावं आहेत तर त्यातील 2-3 गावात वेळोवेळी सांगितले की बंदरकोटामध्ये पीर महाशेख आहे, मंद्रुपमध्ये शेख मळ्याप्पा आहे, तर आणि तुम्ही जर वांगीला गेलात तर पीर महादेव आहे. तर देव एकत्र आहे तर आम्ही काय एकत्र राहू नये, म्हणजे देवाने संदेश एकीचा दिलाय, आपण पण एकीनं राहिलं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका घेऊन हे लोक काम करतात. त्यांच्या कार्यक्रमाला येण्यासाठी मी नेहमी उत्सुक असतो आणि मला आनंद वाटतोय की आपण जात आणि धर्म ही संकल्पना अथवा हे विषयाचे बीज बाजूला ठेवून एकत्रितपणे येऊन गुण्यागोविंदानं आणि आनंदानं एखादा उत्साह साजरा करत असताना समाजाला चांगलं काहीतरी विचार देण्याचा प्रयत्न युवकांच्या माध्यमातून, ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, यांच्या बाबतीत होते. आणि मंद्रुपमध्ये ती परंपरा आहे. हजारो वर्ष आमचे देव एकत्रित राहिलेत, आम्ही पण एकत्रित राहू. आणि हेच खऱ्या अर्थानं ह्या महोत्सवाच्या माध्यमातून, सणाच्या माध्यमातून समाजाला हा संदेश असतो. आणि हे संदेश देण्याचं काम आज या ठिकाणावर युवक तुमच्या उपस्थितीत, आता साहेबांचं तर सगळ्यांना माहीत आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय या शब्दाला तंतोतंत बसून समाजाचं खरंच चांगल्या गोष्टीचा पुरस्कार करणारी व्यक्ती आज मंद्रुप पोलीस स्टेशनला API म्हणून लागते. आणि त्या व्यक्तीसमोर तुम्ही त्या व्यक्तीच्या उपस्थितीमध्ये, म्हणजे एखादी व्यक्ती उपस्थित राहणं आणि त्याच्या वर्तन म्हणजे बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले आपण म्हणतो. तर मी आणि माझेपणा विसर जायचे अंतःकरण तोची साधू तोची संन्यासी ओळखावा निरंतर. म्हणजे मी आणि माझ्यापणाचा विसर ठेवलेला माणूस आजच्या कार्यक्रमाला येतो आणि नेहमी समाजामध्ये एकी घडवण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून वेळोवेळी पोलीस स्टेशनला तो मोहरम असू द्या, कुठले सण आले की साहेब त्या त्या समाजातल्या ज्येष्ठ लोकांना पोलीस स्टेशनला बोलवतात आणि समाजामध्ये एकी राहू द्या, शांती राहू द्या, कुणीही कोणाचं मन दुखू नका, कुणीही कुठल्याही धार्मिक स्थळाच्या विटंबना करू नका, एकमेकांशी गुणागोविंदांना राहून सण आणि उत्साह साजरा करा, मी नेहमी तुमच्या पाठीशी असेल, अशा प्रकारची भावना साहेबांची नेहमी या गावाच्या बाबतीत आल्यापासून आम्ही बघतो. तर अशा व्यक्तीच्या सान्निध्यामध्ये आज मला बोलवलं, माझाही याचा सत्कार सन्मान या आज मोहरमच्या निमित्ताने देवासमोर केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.